चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील ऐकार्जुना येथे उच्च तंत्रज्ञानयुक्त भाजीपाला संशोधन केंद्राला मंजुरी मिळाली. हे संशोधन केंद्र उभे करण्यासाठी 31 कोटी 90 लक्ष रुपये खर्च लागणार आहे. राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी प्रस्ताव देताच राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सदर केंद्र मंजूर झाल्याचा कागद हाती दिला. याचा आनंद असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. चंद्रपूर येथे चांदा क्लब ग्राउंडवर आयोजित जिल्हास्तरीय कृषी महोत्सवात ते बोलत होते. चंद्रपूर जिल्ह्यात भाजीपाला हा हैदराबाद, Nagpur, गडचिरोली, भंडारा येथून येतो असे सांगून पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, कापूस उत्पादन संशोधन केंद्राप्रमाणेच भाजीपाला संशोधन केंद्र जिल्ह्यात असावे असा विचार गत महिन्यातच आला. त्यानुसार कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे मागणी केली आणि एका क्षणात त्यांनी एकार्जुना येथे भाजीपाला संशोधन केंद्राला मान्यता दिली. सदर कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शेतकरी, बचत गटाच्या महिला, विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, आमदार किशोर जोरगेवार आदींनी कृषी महोत्सवातील विविध स्टॉलची पाहणी केली.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.